राहाता शहरातील बनकर वस्ती येथील मयूर बनकर नेहमीप्रमाणे खंडोबा चौकातून कातनाला रोडने घरी जात असताना खोतकर गल्ली पाण्याच्या टाकीजवळ एक मुलगा मयूर बनकर यांच्या गाडीला आडवा आल्याने मयूर याने त्याला नीट पाहून चल असे म्हणताच तो मुलगा मयूरसोबत उद्धट पद्धतीने बोलू लागला. तुला आज पाहून घेतो अशी धमकी दिली आणि रात्री दहाच्या सुमारास आदिनाथ वाघ, अर्जुन शिंदे, अक्षय खोतकर यांच्यासह इतर पाच ते सहा जणांनी मयूर बनकर यांच्या घरी जाऊन मिरचीचा स्प्रे मारून मयूर यांच्या आई, चुलते, चुलत भाऊ यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून परत रोडला दिसला तर जीवे मारून टाकीन, तुझी सुमो गाडी जाळून टाकीन अशी धमकी दिली. यांच्यावर भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसनुसार कलम एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक दोन, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक तीन, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन, एकशे नव्वदनुसार गुन्हा राहाता पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आला असून या घटनेचा तपास पोलीस कॉन्स्टेबल मच्छिंद्र शिरसाट करीत आहे. विषय होता आणि कशामुळे वाद झाले होते आणि कोण कोण होतं त्या मारहाणीमध्ये?
विषय कशावरूनच नाही, किरकोळ विषय होता.
हां.
मी घरी जाताना खोतकर गल्ली येथे जात असताना एक मुलगा फोनवर बोलत माझ्या गाडी लिहून धडकला.
हं.
तर त्याला म्हणलं बाजूला साईडनं चाल म्हणून, तर तो साईडनं न चालता मला एक उद्धट बोललो बा, एक दोन शब्द.
हं. हं.
तर ते तिथं शक्यतो तिथं मी मिटवा मिटवी केली, पण त्याच्यानंतर काही काही लोक येऊन घरी येऊन पिऊन बिऊन येऊन तर मारहाण केली मला घरात घुसून. त्यांनी स्प्रे बी आणलेला होता.
नाही, कोण होते ते? कोण, त्यांचे नावं माहीत आहे का?
कोण कोण होते? आबा वागले, अक्षय खोतकर, आकाश शिंदे आणि मयूर टाक.
को हां. हं. नाही, नेमकं घरून काय म्हटलं तुम्हाला, कशामुळे त्यांनी मारहाण केली, नेमकं त्याला कारण काय होतं नेमकं त्या सगळ्या गोष्टीमध्ये?
कारण ते असं ते बोलले की म्हणजे तुमची ती काय महाराष्ट्र शासनाची गाडी वगैरे असेल ती जाळपोळ करू बा तुमची, तर महाराष्ट्र शासनाचा परत कधी दिसली तर म्हणजे तिथून जाता येताना दिसली तर जाळून टाकू बा, हे असे उद्धट शब्द वगैरे बोलले. आईला बोलले, आईला पण मारहाण केली त्यांनी. स्प्रे बी मारला, मिरचीचा स्प्रे मारला, चुलत भावाच्या याच्यावर मारला, माझ्या याच्यावर मारला, आईच्या याच्यावर मारला, चुलत्यांच्या याच्यावर मारला.
हं.
एक शिल्लक गोष्टीवरून एवढं मोठं.
एक शिल शिल्लक गोष्टीवरून एवढं मोठं कारण झालं.
मग त्यावेळेस ते नेमकं पिलेले होते का पिलेले?
पिलेले होते ते, पूर्ण टोटल जण पिलेले होते, नशेत होते फुल.
हां हां.
ते येऊन गेटला लात वगैरे मारून उद्धट बोलले, शिव्यागाळ केली कायम.
हां. बरं, आता काय मागणी आहे? हां.
कारण की आम्ही कंटिन्यू जाताना कायम सकाळ संध्याकाळ ते रस्त्यात राहते.
हां.
त्यांना किती सांगितलं, किती समजून सांगितलं तरी ते अजिबात ऐकत नाही. दारू प्यात्या, तिथं तळ्याच्या भीतीवर दारू प्यात्या, तिथंच थांबत्या, शिवीगाळ करीत्या, बायांना भरपूर बायांना छेडछाड करीत राहते ते.
कोणत्या रस्त्यावर नेमकं कुठून जातानी?
खंडो खंडोबा मंदिर, कातनाला रोड, बनकर वस्ती, खोतकर गल्ली.
हां हां. अच्छा, मग आता काय मागणी काय तुमची, काय काय केलं पाहिजे आता?
याच्यावर आम्हाला न्याय झाला पाहिजे. तिथलं ते जेवढं अतिक्रमण आहे तेवढं लवकरात लवकर हटवा, हीच आमची विनंती.